सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग 90. अभंग क्रमांक 190. जया दोषा परिहार. नाही नाही धुंडिता शास्त्र, ते हरती अपार. पंढरपूर देखिलिया एक, धन्य धन्य भीमातीर. चंद्रभागा सरोवर, पद्मातीर्थी विठ्ठल वीर. क्रीडास्थळ वेणुनादी ध्रुव, सकळतीर्थांचे माहेर. भूवैकुंठ निर्विकार, नामाचा गजर. असुरकाळ कांपती दोन, नाही उपमा द्याव्या. समतुल्य आणिका ठाया, धन्य भाग्य जया. जे पंढरपूर देखती तीन, उपजोनी संसारी. एक वेळ पाहे पा पंढरी, महादोषा कैची उरी. देवभक्त देखिलिया चार, ऐसी विष्णूची नगरी. चतुर्भुज नर नारी, सुदर्शन घरटी करी. रीगन पुरे कळीकाळा पाच, ते सुख वर्णाव्या गती. एवढी कैची मजमती, जे पंढरपुरा जाती. ते पावती वैकुंठ सहा, तुका म्हणे या शब्दाचा. जया विश्वास नाही साचा, तो अधम जन्मांतरीचा. जया पंढरी नावडे सात. अर्थ, काही पातके अशी आहेत की शास्त्रे काढून पाहिले तरी त्या पातकांचा परिहार होण्यासाठी प्रायचित्त मिळत नाही, परंतु पंढरीचे दर्शन घेतले की घोर अशी पातके नाहीशी होतात. धन्य ते भीमातीर, धन्य ते चंद्रभागा तीर्थ. पद्मतीर्थाच्या ठिकाणी विठ्ठलवीर राहत असून ते वेणुनादाची क्रीडा करतात. ती सर्व स्थान धन्य होत. पंढरी हे सर्व तीर्थाचे माहेर आहे. भूतलावरी वैकुंठ आहे, तेथे सत नामगजर चालू असतो. तो एकूण असुर काळही भीतीने कापतात, त्याला उपमा देण्यास दुसरे स्थळ नाही. ज्यांनी पंढरपुराचे दर्शन घेतले ते धन्य होतात. जगात जन्माला येऊन एकदातरी पंढरी पाहावी. देवभक्ताचे, पुंडलिकाचे दर्शन घेतल्यानंतर महापातकांना जागा कशी उरेल? अशी ही विष्णूची नगरी आहे. येथील नरनारी चतुर्भुज आहेत. सुदर्शनाचे फेरे त्यांच्या भोवती सुरू असतात, त्यामुळे कळीकाळाला तेथे प्रवेश नाही. तेथील सुखाचे वर्णन करण्यास माझी बुद्धी असमर्थ आहे. जे पंढरपूरला जातात त्यांना प्रत्यक्ष वैकुंठच पावते. तुकाराम महाराज म्हणतात, या शब्दांवर ज्याचा विश्वास नाही, ज्याला पंढरी आवडत नाही, तो जन्म जन्मांतरीचा अधम होय.